नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत खोबरे पाक, तो पण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. खोबरे पाक बनवण्यासाठी सर्वात आधी खोबऱ्याच्या ज्या वाट्या असतात त्यांना किसून घ्यायचे, त्यानंतर त्यांना मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे. आणि हो, ही रेसिपी मी नाही, माझी आई म्हणजे माझी सासूबाई बनवणार आहे, ते पण एकदम खानदेशी स्टाईलमध्ये. आता त्यांनी 2 ग्लास पाणी आणि 2 वाट्या साखर घेतली. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तुम्ही तेवढं घेऊ शकता. आम्ही ते इथं 2 वाट्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्याला असं ढवळत राहायचं आणि त्याची छान अशी चाशणी तयार करून घ्यायची. पाहू शकता, चाशणी अगदी छान पद्धतीने तयार झालेली आहे. त्यानंतर एका पॅनला चौफेर असं तेल लावून घ्यायचं. एकी साईडला आपली चाशणी चांगल्या प्रकारे तयार झाली आहे. नंतर जो खोबरे आपण ग्राइंड केलेले होते ते आपण त्याच्यात टाकून घेऊन त्याला मिक्स करून घेऊया. घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला कलजवत राहायचं. त्यानंतर ज्या पॅनला आपण तेल लावलं होतं त्याच्यात ते सगळं मिक्सचर टाकायचं आणि याला असं सेट करून घ्यायचं. हे व्यवस्थित सेट झालं आहे. आणि हो, त्याच्यात ॲडिशनल म्हणजे तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा इलायची पावडर पण टाकू शकता. मी व्हिडिओ स्किप केला होता, पण मी याच्यात इलायची पावडर टाकली. त्यानंतर 4 तास झाले आहे. आपलं खोबरे पाक अगदी चांगल्या पद्धतीने सेट झाला आहे. आता त्यांनी याच्या स्लाइस करून घेतलं. तुम्ही तुमच्या पद्धतीने स्लाइस करू शकता. ते एवढं छान पद्धतीने सेट झालं ना, खोबरे पाक तयार झाला आहे आणि त्याचे स्लाइस पण अगदी व्यवस्थित कट होत आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. घरगुती सामानाने आणि सोप्या पद्धतीने बनवलं आहे. प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.